अनाथांचे नाथ समजल्या जाणाऱ्या शंकरबाबा पापडकर यांचे कार्य बघता त्यांना नुकतेच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यानिमित्त आता जिल्ह्यात अनेक ठिकाणी अनेक संघटना वतीने शंकरबाबा पापडकर यांचा गुणगौरव केला जात आहे. हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ येथे सुद्धा पद्मश्री प्राप्त प्रभाकरराव वैद्य यांच्या हस्ते पद्मश्री शंकरबाबा यांचा सन्मान करून त्यांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी आज मला पद्मश्रीचा सर्वोच्च सन्मान मिळालाय, ही उपलब्धी समस्त अमरावतीकरांसाठी गौरवाची आहे. मात्र आजवरच्या आयुष्याच्या वाटचालीमध्ये मागे वळून पाहताना एकमेव पद्मश्री प्रभाकरराव वैद्य हिमालयासारखे खंबीरपणे उभे होते. त्यामुळे मिळालेला पद्मश्रीचा सन्मान पद्मश्री प्रभाकरराव वैद्य यांना व समस्त अमरावतीकरांना समर्पित करीत आहे, असे उद्गार शंकरबाबांनी काढलेत. वज्जर येथील स्वर्गीय अंबादास पंत वैद्य बालगृहाचे संचालक शंकरबाबा पापडकर यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पद्मश्री या सर्वोच्च सन्मानाने सन्मानित करण्यात आले. यानिमित्त श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ येथे बुधवारी ग्रीष्मकालीन शिबिराच्या उद्घाटन सोहळ्याचे औचित्य साधत पद्मश्री शंकरबाबा पापडकर यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे संस्थापक स्वर्गीय अंबादास पंत वैद्य यांच्या प्रतिमा पूजनाने झालेत. यावेळी पद्मश्री प्रभाकरराव वैद्य व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पद्मश्री शंकरबाबा पापडकर यांचा हृदयस्पर्शी सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे महामहिम राष्ट्रपती यांच्या हस्ते सन्मान झाल्यानंतरही परत पद्मश्रीचा सन्मान पद्मश्री प्रभाकरराव वैद्य यांच्या हस्ते व्हावा अशी विनंती शंकरबाबांनी करताच परत पद्मश्री वैद्य साहेबांच्या हस्ते शंकरबाबांना पद्मश्री या सर्वोच्च सन्मानाने सन्मानित करण्यात आले. हा क्षण सर्व उपस्थितांकरिता प्रेरणादायी ठरला. समाजाने थोडं संवेदनशील होत बेघर, अपंग, मतिमंद आणि अनाथ मुलांना सक्षम करण्यासाठी पुढाकार घ्यावा. शासन स्तरावर वय वर्ष अठरा नंतर अशा मुलांच्या भवितव्याकरिता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लवकरच कायदा करण्यात येणार असल्याची शाश्वती दिली. परंतु समाजाच्या पाठबळाशिवाय हे कार्य पूर्ण होऊ शकत नाही. पद्मश्री प्रभाकरराव वैद्य साहेबांनी ज्याप्रमाणे आधार, पाठबळ आणि सर्व सोयीसुविधा दिल्यात त्यामुळेच आज पद्मश्रीचा सर्वोच्च सन्मान प्राप्त झाला असून हीच प्रेरणा समाजाने घेत समाजसेवेत योगदान द्यावे असे शंकरबाबा पापडकर यांनी आपल्या भाषणातून स्पष्ट केलेत.
आहे. हा कार्यक्रम दाखवण्यासाठी नहीं है, ये कार्यक्रम दिखाने के लिए नहीं है. एक एक कपड़े धोने वाला भी यदि उसको साथ मिल जाए तो वो क्या कर सकता है, ये इसका जीता सबूत है. आप सब लोग बैठे हैं, बैठे आ गए, कोई के लड़के यहाँ है, कोई कर्मचारी है, कोई एक में को देख के आए हैं, लेकिन यहाँ से कुछ लेके जाओ. एक कार्यक्रम में यदि एक आदमी कुछ नहीं बन, बन सका तो उस कार्यक्रम को कोई महत्व नहीं. हजारों लोग आते हैं जाते हैं, कुछ लेके जाओ. एक पत्थर भी करेगा अगर खुदाई का दावा अगर उसको दिल से पूजने वाला मिल जाए. आज हम कपड़े धोते थे, प्रभाकरराव वैद्य जी अच्छे लोगों के साथ में आए और आज हमारे साहब ने जब ये संस्था शुरू करा नव्वद, उस टाइम हमारे को जो मदद की है उसकी कल्पना आप नहीं कर सकते. इसलिए ये पुरस्कार मैं उनको समर्पण करता हूँ. क्यों जो पुरस्कार एक लाख लड़का लड़कियां तुम्हारे सबके हैं, जो बच्चे हैं उनके माँ बाप हैं, तुम्हारे के लड़के हैं, हमारे जो यहाँ गणमान्य उभे हैं उनके भी हैं, सब लोग आए. पर ऐसे बेसहारा बच्चे जो मैंने ले गया था उनका माँ कहाँ है, उनके बाप कहाँ है? नालियों में संडास में डाले हुए बच्चे आज संसद में हमने पहुंचा दिए, राष्ट्रपति भवन में हमने लिए, वो आपके आशीर्वाद के लिए, बताने के लिए नहीं. तो इसलिए जो कुछ मैं आपसे बात करना चाहता हूं कि यह एक पद्मश्री से कुछ नहीं होने वाला है. ये हिंदुस्तान को अपने को दिशा देना है. सिर्फ फोटो निकालने से नहीं हो जाता, फोटो पे खड़े रहने से नहीं हो जाता है, काम करने लगता है. काम करने जैसा यहाँ वैद्य साहब की संस्था के अंदर उनके जो कर्मचारी काम करते हैं, चौबीस घंटे दस देख रहा हूं मैं, काम करते हैं, काम के बाद ही सब मिलता है. इसलिए आपसे विनती करना चाहता हूं, कार्यक्रम में आएंगे आप, कार्यक्रम के चले पर सुगंध लेके जाइए आप. ये पद्मश्री मैं आप जनता जनार्दन को अमरावती के अर्पण करना चाहता हूं. यहाँ अच्छे अच्छे लोग हो गए. जब राष्ट्रपति भवन में हम गए, पंतप्रधान मोदी जी ने हमें बोले, मैंने कायदा करो, आपने बोले थे कायदा करेंगे, बोले छह महीने के अंदर तुम्हारा कायदा बन जाएगा, आप सब लोग तालियां बजाइए. ये कायदा क्या है, क्या है ये वज्र मॉडल क्या है, ये दुनिया में जाएगा. सब बच्चों को आज पुनर्वसन होता है, सब बच्चे अपने पैर पे खड़े हो गए. तीस लड़कियों की शादी और उनको जो बच्चे वो बच्चे हैं, ये छोटी बात है. और इसके लिए हमारे वैद्य साहब का जो है, मैं आज नाम ले रहा, मुझे दुख हो रहा है कि उनका नाम लेना है. और उसके साथ में मीडिया, पूरे अमरावती जिले की मीडिया नहीं, पूरे भारत की मीडिया आज हमारे साथ है. मेरे एक मित्र नाना गावजा भी है, आए हुए हैं, और दूसरे का नाम लेना तो ये बोलेंगे ले. तो ये दृष्टिकोण से काम, हर क्षेत्र में काम करो. ये ये भी संस्था में हम भगवान से प्रार्थना करते हैं, आप लोग आशीर्वाद दो, ओलंपिक प्लेयर तैयार होगा यहाँ. अमरावती जिले का नाम पूरे दुनिया में जाए, ओलंपिक प्लेयर भी तैयार होगा. हमारे साहब का समय बहुत कम रह गया है, इस उम्र के अंदर भी वो मेरा सत्कार के लिए आए हैं. हर चीज में मेरे ब-, मेरे बच्चों के पीछे वो खड़े रह गए. हर बच्चे, हर कौन आता है देखो क्या जरूरत है मेरा सत्कार करने की. आज उनकी बेटी, उनका जवाई चंके साहब, उनके क्यों मेरा, क्यों आप सब लोग आए, कुछ कुछ मिलने के लिए भी आए मेरे के लिए. ये मैं बहुत भावना प्रधान नहीं हो रहा हूँ. अमरावती का नाम हम संसद भवन, राष्ट्रपति भवन में हमने पहुंचाया है. तो मेरे मित्रों, माझ्या माय बाप हो, काम करा. अपंगांना मदतची आवश्यकता नाही, त्यांना पुनर्वसनची आवश्यकता आहे. आज पाचशे कोटीचं बजेट, मी माफी मागून बोलतो, पाचशे कोटीचे आहे. किती मुलांना नोकरी मिळते? नोकरीचा नाही आहे. पायावर उभं करा. मला पद्मश्री नाही, प्रत्येक या गावामध्ये चांगल्या संस्था असतील त्यांनी फक्त फोटो काढायसाठी नका करू काम, त्यांना जीवनभर उभं करा. मोठे वाखे आहेत सरदार, जो फार वाखे आहेत. तू है सूरज, तुम्ही ह्या अपंग मुलांवर मला शेर आठवला. तू है सूरज, तुझे क्या मालूम रात का दुख, तू किसी रोज उतर मेरे घर को शाम के बाद. हे दोन मुलं इथे आले, कुठे यांची आई, पण आज मी इथे उभं करून त्यांच्या गळ्यामध्ये हात टाकायला लावलं. आमचे रेड्डी साहेब आलेले आहेत. या रेड्डी साहेबांनी त्या मुलाला म्हणजे मुलाला हात टाकलेला आहे. म्हणजे पोलीसवाले आमच्या सोबत आहे आणि यांना का महत्व दिलेलं आहे. ज्यावेळेस हे मूल लहानपणी सापडते, सापडल्यानंतर त्याला सगळ्यात पहिले पोलीसवाले उचलतात आणि पोलीसवाले उचलून त्याला रिमांडला ठेवतात. तिथे कोणी नाही भेटलं तर ते माझ्याजवळ पाठवतात. म्हणजे पहिलं सेवा यांचा आहे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करू, माझ्यावर काही गुन्हा नाही आहे, मी चापलूसी नाही करणार. म्हणून सगळ्यांना विनंती करू का रेड्डी साहेब म्हणजे पोलीसवाल्यांच्या बद्दल जोरदार टाळ्या वाजवा.
सत्कार कार्यक्रमाला पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, मनपा आयुक्त देविदास पवारसह मोठ्या संख्येने मंडळाचे पदाधिकारी, प्राध्यापक, प्रशिक्षक व नागरिक उपस्थित होते.
आपल्या सर्वांचे आधारस्तंभ आणि सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय वैद्य साहेब, ज्यांच्या छत्रछायेखाली आज आम्ही सर्व या ठिकाणी उभे आहोत. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, या कार्यक्रमाचे सर्व माननीय आयोजक आणि या ठिकाणी उपस्थित एस व्ही पी एम संस्थेच्या निमंत्रणावर आलेले सर्व बंधू भगिनींनो, सर्व उन्हाळी शिबिरातील बालमित्रांनो, शंकरबाबांचं आपण सर्वांनी भावनात्मक त्यांचं उद्गार ऐकलेत आणि सर्वांना त्यांनी कुठलेही त्यांच्या मनातले जे खरी भावना आहे ती त्यांच्या आज वाणीतून ऐकली. अत्यंत सरळ आणि अत्यंत साध्या शब्दात आणि भावना जी त्यांच्या उफाळून आल्या, जे त्यांनी प्रवास एकोणीसशे नव्वद पासूनचा आपल्या डोळ्यासमोर दिसून आला, त्यांच्या काही छोट्याशा भाषणामध्ये त्यांनी जे सांगितलं की त्यांनी जे स्ट्रगल त्यांचा होता आणि जे साथ वैद्य साहेबांनी त्यांना या ठिकाणी दिली आहे आणि त्यांना काम करण्याची प्रेरणा जी मिळालेली आहे, आज त्यांना पद्मश्री पुरस्काराने जरी महामहिम राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मानित झाले तरी त्यांनी हा पुरस्कार वैद्य साहेबांच्याकडे आप-, त्यांना सन्मानित केला, त्यांना समर्पण केलं आणि त्यांच्याच आशीर्वादाने, त्यांच्याच प्रेरणेने त्यांना हा पुरस्कार प्राप्त झाला. खरं तर अनेक वेळास त्यांना पद्मश्रीसाठी त्यांचं नाव गेलं होतं, पण त्यांनी स्वीकारलं नव्हतं. पण यावेळेस त्यांच्या सर्व बालकांसाठी, त्यांनी ज्यांच्यासाठी काम केले असे सर्व दिव्यांग मुलांसाठी, यांच्यासाठी त्यांनी तो स्वीकारलेला आहे. आणि, आणि त्यांच्या मागे जी तळमळ आहे त्यांची की जे जे दिव्यांग आहेत समाजात आणि ज्यांना पालक कोणी नाही अशा सर्वांना आश्रय मिळाला पाहिजे, सर्वांना समाजाने सोबत घेतला पाहिजे आणि समाजाने आपल्यासोबत वर आणलं पाहिजे, स-, सर्वांच्या समान आणलं पाहिजे, याच्यासाठी ते जे प्रयत्न करत आहे. आणि जो कायदा ते बनवण्यासाठी त्यांनी जो प्रयत्न केला, म्हणजे पद्मश्री कोणी स्वीकारला तर स्वतःसाठी स्वीकारतो, पण आपण कायदा बनवण्यासाठी आपण, अ, प्रधानमंत्र्यांनी जे विनंती केली, आपल्या स्वतःसाठी काही विचारलं नाही, आपण तर फक्त आपल्याला कायदा पाहिजे हा तुम्ही मागणी केली. म्हणजे एखाद्याने विचारलं असतं की मला हे अनुदान द्या, मला हे शाळा बांधून द्या आणि काहीतरी मोठा माझ्यासाठी द्या, पण असं काही न करता बाबांनी जो आहे की सर्व देशातल्या नागरिकांसाठी आणि विशेष करून या दिव्यांगांसाठी जो कायदा बनला पाहिजे त्याची मागणी केलेली आहे. म्हणजे.